यायच्या अगोदर आम्हाला करमतं की नाही हे टेन्शन होतं, पण आल्यावर खूप करमून गेलं. आता उलट जास्त दिवस राहावे वाटते, पण जायची वेळ आली त्याच्यामुळं पर्याय नाही, जावंच लागणार.
तयार का?
काय प्रश्न बिश्न उत्तर देणार नाही आम्ही. त्यातल्या त्यात महाराष्ट्रीयन लोकांचं सेलिब्रेशन एकदम, एवढा पाऊस वगैरे थंडी असून पण मस्त केलं त्यांनी. अं, स्वित्झर्लंड.
germany नाही का चांगला? तयार का?
काय प्रश्न बिश्न उत्तर देणार नाही आम्ही.
इंटर अरे उत्तर द्या, चांगला प्रश्न आहे.
बी टी एस बी टी एस हे
हा
पटपट हा, एकदम पटपट, एकदम
बी टी एस.
नाही,
इन्स्टंट, एकदम पटपट, जे मनात येईल ते उत्तर द्यायचं. ओके.
ए ग बस.
कसं वाटलं germany? कसं वाटलं तुम्हाला?
वातावरण किंवा इकडे क्लायमेट वगैरे आहे ते आवडलं आम्हाला त्यांना.
कोणता देश जास्त आवडला तुम्हाला?
आम्हाला आता याच्या अं, काय ते फिरण्याच्या याच्यामध्ये प- स्वित्झर्लंड.
germany नाही का चांगला?
germany बाकीच्या याच्यामध्ये चांगले आहे, म्हणजे ब- इतर ते म्हणजे इटली आणि फ्रान्सपेक्षा ब- germany चे.
इडली इडली.
इडली नाही. नाही, मला तर काय नाही बाबा, मला ते नाही आवडत.
तो ब्रेड.
आता तिकडे विचारते जेवणाच्या बाबतीत, तिकडे विचार. मला आईस्क्रीम आवडली सर्वात जास्त, आईस्क्रीम आणि चॉकलेट.
अं, हम्म, गणपतीचं सेलिब्रेशन, गणपतीच्या इंडियन लोकांचं सेलिब्रेशन कसं वाटलं इकडे?
नाही, गणपती मस्त मजा आली. सेलिब्रेशन झालं व्यवस्थित. इंडियन म्हणजे त्यातल्या त्यात महाराष्ट्रीयन लोकांचं सेलिब्रेशन एकदम, एवढा पाऊस वगैरे थंडी असून पण मस्त केलं त्यांनी. म्हणजे कुणी कंटाळा केला नाही, तरी पण बरेच लोक नाही आले, पण ते मेजॉरिटी भरपूर होती.
व्यायाम चालू ठेवणार का रोज सकाळचा?
हा, तर म्हणजे इंडिया मी इथं आल्यावरती पण माझं चालू होतं, पावसाच्या ह्याच्यामुळे थोडं गडबड झाली ना.
सायकल चालवणार का इंडियाला गेल्यावर?
<laughs> सायकल, हो सायकल तर सायकल ना रेग्युलर.
सायकल चालवणार?
आता ते दादानी वर ठेवलेले सायकल रेग्युलर हे करणार सायकल, पोहण्याचा पण, स्विमिंग पण करणार जॉईन.
पुरावा आहे माझ्याकडे. बघा किती फरक पडला इकडे आल्यावर. हा?
सकाळी माझा साडेपाचला दिवस हो सुरू होणार, संध्याकाळी साडे दहाला संपणार. <laughs> हसते बघ.
जेवणार जेवणार किती वाजता?
हं?
जेवणार
germany ला काय समजलंच नाही दिवस कधी स- व- व- हे केला आणि कधी संपला ते. ते हसते बघ.
खरं बोलतात ते का?
आता तिकडे गेल्यावर ड्रिंक चालू करणार
इकडे नऊ वाजता मग दिवस मग गेला, आम्ही आलो त्यावेळेस नऊ वाजेपर्यंत
आता तिकडे गेल्यावर कळेल खरं आहे की खोटं आहे.
ड्रिंक चालू कर.
उजेड होता. बघ ना आता किती वाजले, सव्वा सात, अजून तसंच आहे.
तिकडे गेल्यानंतर काय चालू करणार?
ओके, कसं वाटलं मग तुम्हाला germany?
एकदम छान, बेस्ट,
जे
मस्त.
थोडक्यात उत्तर ना, असं थोडा हां.
लांब ना, एकदम छान वाटलं. सगळं वातावरण बघायला मिळालं, थंडी, ऊन, पाऊस, सगळे अनुभव अनुभवायला मिळाले.
शिस्त चांगली वाटली इथली.
बर्फ सोडून.
हम्म.
हम्म.
पुढे
आणि कोणता देश सर्वात जास्त आवडला आपण फिरायला गेलेलो त्याच्यामध्ये?
याच्यात बघ कॅमेरा.
स्वित्झर्लंड.
स्वित्झर्लंडमध्ये सगळ्यात उंच गेलेलो बघ आपण त्या ट्रेनने.
स्वित्झर्लंडचं वातावरण पण थोडं ना.
स्वित्झर्लंड
ग्रिंडलवाल्ड.
हां, ते खूप छान, ते खूप आवडलं.
हम्म. आणि कोणती जागा एवढ्या ह्याच्यात आवडली, म्हणजे स्वित्झर्लंड नंतर कुठची जागा आवडली तुम्हाला?
किंवा कोणतं शहर आवडलं?
हम्म.
एवढं शहर फिरलं आपण इटली तर.
स्वित्झर्लंड नंतर.
munich, berlin, Paris की वेरोना?
म- munich.
हम्म, munich.
munich munich एकदम स्वच्छ.
आणि युरोपमधलं कुठचं जेवण आवडलं?
आणि इटलीची अं, इटलीचा पिझ्झा.
पिझ्झा.
हम्म. आईस्क्रीम नाही आवडली वाटतं.
आणि
आणि आईस्क्रीम पण आवडली, सगळे आईस्क्रीम.
आणि जर्मनीचे ब्रेड आणि
जर्मनीच्या आदित्यने बनवलेले पाव.
ब्रेड. <laughs>
गोड गोड ते वालं जे आपण खायचो ते.
अजून अं, तू बनवलेला पिझ्झा, घरी बनवलेला.
आणि ते आपण जे खायचो ना प्रेट्झेल सकाळी.
हा ते अं, काय ओर्मा, योरमा योरमा.
बुटर. हम्म, बुटर प्रेट्झेल.
योरमाचं चीज चीज टाकून गेलेलं ते.
हम्म, हम्म, ते.
दिवसभर काय करायचे घरी?
आणि ते तोंड वाजलेलं सांग.
<laughs> काय झालं?
<laughs> ते का आपण हे पाऊस पडत होता तिकडे कुठे गेलेलो होते?
माझे टॉप माझे टॉप पण घेऊन येते मी.
हा.
हॉट.
हा. <laughs>
काय करायचं दिवसभर काय करायची?
दिवसभर सकाळी उठल्यानंतर वेस्ट नाही, सकाळी उठल्यानंतर वेस्ट पार्कला जायचं, एक तासानंतर यायचं, नंतर आंघोळ करायची, नाश्ता करायचा, जेवण बनवल्यानंतर हे चालू, हे हे सगळं चालू.
दाखवा काय काय केलं, दाखवा पूजा.
Fashionable.
हे बनवलं आणि ह्या दोन कानाच्या पट्ट्या आदित्यला बनवल्या, हे दोन टॉप पूजाला बनवले आणि हे दोन तीन रबर पूजालाच बनवले.
This is my halterneck top.
ऑर्डरसाठी पूजाला मेसेज करा.
हा, ऑर्डरसाठी मला संपर्क करा, मग मी तुम्हाला.
आणि आणि हा एक टॉप बनवला, पण तो जो घालेल तो त्याला देणार.
आणि आधी
<laughs>
आणि ही ही अशी ऊल मी भरपूर गावी घेऊन चालली, म्हणजे इंडियाला. आता तिथे काय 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 बनवून ठेवणार आणि परत येणार. त्याच्यात त्यातल्या त्यात मला ही सुई खूप आवडली ही, कारण की ती इंडियाला भेटत नाही, ती इथेच भेटते. आणि संध्याकाळी पुन्हा गार्डनमध्ये जायचं, परत येऊन जेवण, टाईम टाईमवर जेवण जेवायचं, आराम करायचा, पुन्हा सकाळी आपलं रुटीन तेच चालू. यायच्या अगोदर आम्हाला करमतं की नाही हे टेन्शन होतं, पण आल्यावर खूप करमून गेलं. आता उलट जास्त दिवस राहावे वाटते, पण जायची वेळ आली त्याच्यामुळं पर्याय नाही, जावंच लागणार.
नवीन लोक जे येतील त्यांनी स्वित्झर्लंड आणि पॅरिस, berlin आणि munich सगळ्यात छान आहे.
काय मी म्हणून मी ते लिहित होतो माझं berlin.
ते कोणतं कॅश कोणतं होतं ते?
Neuschwanstein.
हां, तेच ते. बस बसचं खूप छान आहे, म्हणजे बस, ट्रेन सगळं एकदम वेळेवर, दोन मिनिट किंवा एक मिनिट फक्त वाट पाहावी लागते.
पब्लिक ट्रान्सपोर्ट एकदम हे पब्लिक ट्रान्सपोर्ट एकदम चांगला आहे.
एकदम पटापट पटापट सगळा प्रवास होतो, थकवा जाणवत नाही आणि एकदम छान आहे. फक्त एक टॉयलेटचा प्रॉब्लेम आहे, इथं युरो देऊन टॉयलेट करायला लागते.
नाही नाही टॉयलेट फ्रीमध्ये नाही, म्हणजे सर्वच ठिकाणी फ्रीमध्ये नाही आहे ते. काय पाहिजे त्याला आता मेंटेन ठेवण्यासाठी
काही ठिकाणी फ्रीमध्ये आहे पण स्वच्छ आहे, म्हणजे इंडियासारखं नाही.
टॉयलेट म्हणजे ते काय अगर मेंटेन चांगलं आहे टॉयलेट झालं त्यांचे, याची फ्रिक्वेन्सी चांगली आहे तुमची. अं, काय म्हणतो आपण, पब्लिक ट्रान्सपोर्टचं एकदम मस्त आहे हे. काय म्हणतो त्याला, फ्रिक्वेन्सी वगैरे.
अजून किती रात्रीचं या किंवा एकटे कुठे फिरा, कसली भीती नाही आणि कसलंच टेन्शन नाही.
भीती वाटत नाही, भीती नाही असं नाही, पण भीती वाटत नाही.
काय, खूप छान, एकदम छान वातावरण छान, स्वच्छता पण खूप आहे, धूळ नाही आहे इथे, गाडीचे हॉर्न वाजत नाही, एकदम शांतता असते.
वाटलं होतं का तुम्हाला कधी इंडियाच्या बाहेर जाणार फिरायला?
नाही, आम्ही स्वप्नात पण पाहिलं नव्हतं का इंडियाच्या बाहेर एवढे देश आम्ही बघू शकू म्हणून. तो आदित्यमुळे आम्हाला बघायला भेटलं.
इच्छा होती, परंतु असं वाटलं नव्हतं का का इकडे याच्यामध्ये युरोप कंट्रीमध्ये येईल म्हणून. चला, तुमच्यामुळे यायला भेटलं योगा योगाने.
हे काय घातलंय?
चांगले हां.
आवाज फक्त.
आवाज पुण्याचा, आवाज फक्त पुण्याचा.
ते म्हणजे छोटी छोटी मुलं ती सायकल चालवतात, मोठी पण.
बाय बाय, टाटा. ते माहिती असतं तर मी चांगले तुला हे केलं असतं.
सायकलचा खूप म्हणजे सायकलला खूप महत्त्व आहे इथं आणि तोच महत्त्वाचा व्यायाम आहे शरीराला.
मला मला लिहून काढला आता माझं ते.
ॲक्च्युली आपल्या म्हणजे इंडियामध्ये पण असं चालू व्हायला पाहिजे, पण खूप गर्दी असते, रस्त्याची सोय नाही आहे, त्याच्यामुळं आपण तिथं करू शकत नाही.
कुठे कुठे फिरलो ते ते अर्धवट राहिलं उलट.
पण इकडं खूप बिनधास्त प्रवास करू शकतो, एकटं जरी असेल तरी सायकलने.
चला, bye bye bye.
Bye bye.